आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
जास्तीत जास्त ह्याचा वापर बघा रोटरचा मला वावरात कोळपायला होणार आहे. हा, म्हणजे अंड तण जी उठतं का नाही वावरात ती गोलमडायला.
कोळपायला होणार आहे. बरोबर.
हा, ब्रश कटर खूपच छान आहे agrineer ॲग्रोटेक कंपनीचा, साताऱ्यातली.
बरोबर.
तर मी जवळजवळ एक आठवडा बघत होतो त्यांचा व्हिडिओ, मला हे आवडलं.
बरोबर आहे.
प्रत्यक्ष मी लाईव्ह डेमो ह्या वावरात घेतलाय, मस्तच वाटतं ह्या.
हां हां. बरोबर. त्यामध्ये आता नायलॉन ट्रिमर त्याला जोडलेला आहे.
हा हा हा
त्यासोबत तुम्हाला आता 5 अटॅचमेंट देतो बोललेत का ते?
हा, देतो बोलले.
बरोबर.
हो.
त्यामध्ये तुम्हाला रोटर मिळणार आहे.
हा, रोटर मिळणार आहे.
ब्रश कटरचा उपयोग करून तुमच्या शेतामध्ये ते कशाला कामाला येणार आहे ते आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
हा. जास्तीत जास्त ह्याचा वापर बघा रोटरचा मला वावरात कोळपायला होणार आहे. हा, म्हणजे अंड तण जी उठतं का नाही वावरात ती गोलमडायला.
कोळपायला होणार आहे. बरोबर. त्यामध्ये कंपनीने जी काय ऑफर दिली त्याबद्दल तुम्ही समाधानी आहे का?
हा. हो आहे, निश्चित.
आहे ना?
हा.
बरोबर. आणि त्यामध्ये तुम्हाला 5 अटॅचमेंट दिल्या, त्यामध्ये आता हे सांगा, या ज्या अटॅचमेंट आहेत ते तुमच्या फायद्याच्या आहेत का?
हा, नक्कीच फायद्याचे आहेत ह्या अटॅचमेंट सगळ्या. नायलॉन टिंबर पासून 80 दितवाला तुमचा जो हे आहे ना व्हील, ते सुद्धा उपयोगीच आहे.
बरोबर.
रोटर सुद्धा उपयोग आहे. मधलं तण आपलं वगैरे आलेलं छोटं ते सगळं हे करायला.
हां हां. बरोबर आहे. यामध्ये लाईव्ह डेमो चालू आहे. आपलं 4 स्ट्रोकचं मॉडेल आहे, बॅकपॅक मॉडेल त्यांना आपण सजेस्ट केलेलं आहे.
शेतकरी मित्रांनो, आज ब्रश कटर घेण्यासाठी आपले शेतकरी बांधव आज आलेले आहेत. यामध्ये आपण जे ब्रश कटरची ऑफर काढली होती त्यामध्ये बघू शकता हे आपलं 4 स्ट्रोकचं मॉडेल आहे.
लय बघू नका डोळ्यात उडत.
यामध्ये ब्रश कटर घेण्यासाठी आपले शेतकरी बांधव आलेले आहेत. त्यांच्या समोर आपण त्यांना हे जोडून दाखवलेलं आहे. त्यानंतर त्याचा लाईव्ह डेमो सुद्धा आपण घेत आहे. कशा प्रकारे जोडत आहे बघा. याला आपण नायलॉन ट्रिमर जोडलेला आहे. याच्यासोबत तुम्हाला महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी 5 अटॅचमेंट फ्रीमध्ये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो, आज शेतकरी बांधव आलेले आहेत ब्रश कटर बघण्यासाठी आणि ते आज खरेदी करून सुद्धा ते जाणार आहेत. यामध्ये त्यांचं काय मत आहे ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. agrineerचा ब्रश कटर हा पॉवरफुल ब्रश कटर आहे. या मशीन सोबत तुम्हाला 5 अटॅचमेंट फ्रीमध्ये मिळणार आहेत. यामध्ये बघू शकता ही पहिली अटॅचमेंट आहे नायलॉन ट्रिमर, ही यामध्ये जोडलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ही सर्वात मोठी. नमस्कार मित्रांनो, आपले शेतकरी बांधव आज ब्रश कटर खरेदी करण्यासाठी आले आहेत. यामध्ये कोरेगाव तालुक्यातून ते आलेले आहेत. त्यांना आपण लाईव्ह डेमो दिला. त्यांनी ब्रश कटरची आपली ऍड बघितली होती, व्हिडिओ बघितले होते, त्यानंतर ते आलेले आहेत. तर सर्वात प्रथम तुम्हाला ब्रश कटर कसं वाटलं हे मला एकदा शेतकरी बांधवांना सांगा.
हा ब्रश कटर खूपच छान आहे agrineer ॲग्रोटेक कंपनीचा, साताऱ्यातली.
बरोबर.
तर मी जवळजवळ एक आठवडा बघत होतो त्यांचा व्हिडिओ, मला हे आवडलं.
बरोबर आहे.
प्रत्यक्ष मी लाईव्ह डेमो ह्या वावरात घेतलाय, मस्तच वाटतं ह्या व्हिडिओ.
हां हां बरोबर. त्यामध्ये आता नायलॉन ट्रिमर त्याला जोडलेला आहे.
हा.
त्यासोबत तुम्हाला आता 5 अटॅचमेंट देतो बोललेत का ते?
हा, देतो बोलले.
बरोबर.
हो.
त्यामध्ये तुम्हाला रोटर मिळणार आहे.
हा, रोटर मिळणार आहे.
ब्रश कटरचा उपयोग करून तुमच्या शेतामध्ये ते कशाला कामाला येणार आहे ते आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
हा. जास्तीत जास्त ह्याचा वापर बघा रोटरचा मला वावरात कोळपायला होणार आहे. हा, म्हणजे अंड तण जी उठतं का नाही वावरात ती गोलमडायला.
कोळपायला होणार आहे. बरोबर. त्यामध्ये कंपनीने जी काय ऑफर दिली त्याबद्दल तुम्ही समाधानी आहे का?
हो आहे निश्चित.
आहे ना?
हा.
बरोबर. आणि त्यामध्ये तुम्हाला 5 अटॅचमेंट दिल्या. त्यामध्ये आता हे सांगा, या ज्या अटॅचमेंट आहेत ते तुमच्या फायद्याच्या आहेत का?
हा, नक्कीच फायद्याचे आहेत ह्या अटॅचमेंट सगळ्या. नायलॉन टिंबरपासून एटी दितवाला तुमचा जो हे आहे ना व्हील, ते सुद्धा उपयोगीच आहे.
बरोबर आहे.
रोटर सुद्धा उपयोग आहे. मधलं तण आपलं वगैरे आलेलं छोटं ते सगळं हे करायला.
हां हां बरोबर आहे. म्हणजे एक महिन्यापासून ते आपले व्हिडिओ बघत होते आणि हे ब्रश कटर त्यांच्या कामाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जी ऑफर आहे ती संपायच्या आतमध्ये आपलं ब्रश कटर आहे ते बुक करा आणि हे जे आपलं ब्रश कटर आहे ते खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर त्यावर संपर्क करा. त्यानंतर ह्यांना जसं आपण लाईव्ह डेमो दिला तसं तुम्हाला सुद्धा आपण लाईव्ह डेमो देऊ. त्यामध्ये तुम्हाला जे काय प्रश्न आहेत ते आपण मिटतील आणि त्यामध्ये तुमच्या शेतामध्ये कशा प्रकारे फायद्याचं आहे ते लाईव्ह डेमो तुम्हाला समजेल. तर लाईव्ह डेमोसाठी नक्की या आणि आपलं ब्रश कटर नक्की खरेदी करा. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे अपडेट्स मी तुमच्यासाठी वेळोवेळी घेऊन येत असतो. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.